मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल अमित शाह आपल्या सहकार मंत्रालयाच्या संबंधित एका कार्यक्रमात सम्मिलित होण्यासाठी महाराष्ट्रात आले होते आणि तिथं भाषण देताना त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांवर टीका केलेली आहे आणि त्यांनी प्रश्न विचारलेला आहे शरद पवारांना की ते कृषीमंत्री असताना 10 वर्ष त्यांनी काय काम केलं हे जनतेला सांगावं आणि केवळ मार्केटिंग करून कोणालाही नेता होता येत नाही असे खडे बोलसुद्धा अमित शहांनी शरद पवारांना सुनावलेले. आता असं जर एका अँगलनी बघायला गेलं तर ही केवळ राजकीय टीका आहे जी केवळ 3-4 दिवस चर्चेत असते आणि नंतर लोक त्याला विसरून जातात. पण प्रश्न ॲक्च्युली व्हॅलिड आहे मित्रांनो की शरद पवारांसारखा नेता ज्याचं नाव फार मोठं आहे, त्याची लेगसी फार मोठी आहे आणि असा व्यक्ती जेव्हा एखाद्या मोठ्या पदावर असतो, जसं कृषी मंत्रालय, त्या पदावर असताना 10 वर्ष त्यांनी काय काम केलं यावर मीमांसा करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याचा डेटा मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर ठेवणार आहे की शरद पवारची लेगसी ॲक्च्युली आपल्याला काय सांगते, कृषीमंत्री असताना ते सक्सेसफुल राहिले की ॲज अ फेलियर त्यांचं एक्झाम्पल दिलं जाऊ शकतं. तर जो काही डेटा मला भेटलेला आहे विथ नॉन बायस्ड, म्हणजे थोडं पॉझिटिव्हसुद्धा आहे, थोडं निगेटिव्हसुद्धा आहे, तर सर्व काही मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर शरद पवारांना हा क्वेश्चन काही पहिल्यांदा विचारला नाही गेलेला आहे. नरेंद्र मोदींनी सुद्धा 2023ला शरद पवारांना हेच प्रश्न विचारलेलं होतं आणि ह्याच्यावर उत्तर देताना शरद पवारांनी म्हटलेलं की माझ्या काळात मी MSP double केलेली होती, जो निर्यात प्रोडक्शन आहे तो सुद्धा डबल झालेला होता, ट्रॅक्टरची जी सेलिंग आहे ती 600% वाढलेली होती आणि इवन जो कर्जमाफी आहे 2008ला ती सुद्धा केलेली होती. आता या एक एक पॉईंटवर आपण चर्चा करूया की शरद पवारांनी सांगितलेले कामं आणि ॲक्च्युअल ग्राउंडवर किती झालंय यावरचा डेटा मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर तर शरद पवारांनी जे काही MSPवर म्हटलेलं आहे की मी MSP double केली, तर मित्रांनो MSP जेव्हा त्यांनी डबल केली त्याचा जास्त फायदा जो आहे तो जे मोठे फार्मर जे असतात, स्पेसिफिकली पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशमधले जे शेतकरी आहेत त्यांना जास्त झाला. लहान शेतकऱ्यांना ह्याचा काडी मात्राचा फायदा झालेला नाही. इव्हन RBIचा डेटासुद्धा हेच सांगतो की 50% शेतकऱ्यांना जे काही डबल MSP झाली याचा काहीच फायदा झाला नाही. आणि डेटा RBIचा आहे, म्हणजे ट्रस्टेड सोर्सेसचा आहे. जेव्हा RBI म्हणते की 50% शेतकऱ्यांना याचा काहीच फायदा झालेला नाही तर त्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. कारण कसं आहे मित्रांनो, जे फार्म बिल्स जे आणले होते ना नरेंद्र मोदींनी, तेव्हा ते फार्म बिल्स ह्याच्यासाठीच होते की जे लहान शेतकरी आहेत ते डायरेक्टली प्रायव्हेट कंपनीजला आपलं जे प्रोडक्शन आहे ते विकू शकतील किंवा त्यांनी विकावं, त्यांना ॲक्च्युअल प्राईस त्यांच्या प्रोडक्शनची भेटावी. पण नंतर ते बिलचं काय झालं तुम्हाला माहिती आहे. पण शरद पवारांनी जी MSP double केली त्याचा फायदा ॲक्च्युली मोठ्या शेतकऱ्यांना किंवा जे कॉन्ट्रॅक्टर्स बेसिसवर काम करतात, जे की मिडलमॅन असतात, म्हणजे शेतकरी त्या मिडलमॅनना आपलं प्रोडक्शन विकतात, मग तो मिडलमॅन मंडीमध्ये जाऊन ते विकतो, म्हणजे MSP व्हॅल्यूवर जे प्रोडक्शन विकलं जातं त्याची ॲक्च्युअल किंमत त्या मिडलमॅनला मिळते. पण तो मिडलमॅन जो आहे तो शेतकऱ्याला ती किंमत देत नाही, इवन त्याच्यापेक्षाही कमी व्हॅल्यू शेतकऱ्याला आपल्या प्रोडक्शनची भेटते. त्यामुळे जे काही डबल MSP केलेलं शरद पवार म्हणतात त्याचा 50% शेतकऱ्यांना फायदा झालेला नाही असा डेटा सांगतो. इवन 2008चं जे लोन वेवर जे सांगतात की मी कर्जमाफी केलेली होती, त्यातसुद्धा खूप सारी धांदली झालेली दिसते. कारण खूप सारा डेटा असं सांगतो की इम्प्लिमेंटेशनमध्ये फ्लॉज होते. इवन ज्यांना गरज होती ज्या शेतकऱ्यांना, त्यांना लोन भेटलेला नाही. जे मोठे शेतकरी आहेत, इथे परत एकदा छोट्या शेतकऱ्यांचा जे हक्क आहे त्यांनी मारलेला दिसतोय. आणि खूप सारे न्यूज रिपोर्ट्स हे सांगतात की जी कर्जमाफी झाली ती एकतर इलेक्शनला समोर ठेवून झाली होती की 2009ला इलेक्शन येत होतं जवळ, त्याला बघून, आणि जी काही एक नेगेटिव्हिटी UPA सरकारच्या बाबतीत पसरत होती, जे घोटाळे समोर येत होते, त्याच्याबद्दल एक थोडंसं पॉझिटिव्ह मार्केटिंग करण्यासाठी म्हणा किंवा लोकांच्या मनातलं राग शांत करण्यासाठी म्हणा, हे लोन माफी, कर्जमाफी करण्यात आलेली होती केवळ आणि केवळ वोट घेण्यासाठी. आणि त्यातही इम्प्लिमेंटेशनमध्ये अनेक फ्लॉज होते. आता ज्यातला जो हे आहे म्हणजे डेटा पण असं सांगतो की ऑलमोस्ट 50% 40% शेतकऱ्यांना, म्हणजे जे गरजू शेतकरी होते, ज्यांना ॲक्च्युली कर्जमाफीची गरज होती, त्यांना ह्याचा फायदा झालेला नाही. त्यामुळं ॲक्च्युली हे ग्राउंड अप्लाय म्हणजे ग्राउंडवर इम्प्लिमेंट झालं असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणजे अनेक शेतकऱ्यांना भेटलं असेल, पण मेजॉरिटी त्यातले चंक ऑफ the farmers जे आहेत त्यांना ह्याचा फायदा झालेला नाही आहे. आणि सुसाईड रेट जर तुम्ही बघाल ना, हा सगळ्यात डेंजरस आहे शरद पवारांच्या कार्यकाळामध्ये. कारण जेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी आपला ऑफिस रिकामी केला तेव्हा जर आपण डेटा बघाल तर त्याचा डेटा जो आहे म्हणजे 1998 to 2004च्या जवळ, म्हणजे या 5 वर्षाच्या काळामध्ये 90,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे पर इयर जर तुम्ही बघाल तर 15,000च्या आसपास, जे की खूप मोठा आकडा आहे. पण जसं UPAने ऑफिस होल्ड केलं, म्हणजे जसं UPA सरकार एस्टॅब्लिश झाली, Krishi Mantri Sharad Pawar झाले, त्याच्यानंतर 2004 ते 14 या काळामध्ये 2.96 लॅक शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली. 2.96 म्हणजे पर इयर जवळजवळ 29,600 शेतकरी, जो की एकूण डबल आकडा आहे. आणि जेव्हा मोदी सरकार आली त्याच्या अगर जर तुम्ही डेटा बघाल तर जवळजवळ 2000 या 14 ते 20पर्यंत डेटा जो आहे तो 85,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. म्हणजे पर इयर 14,000 शेतकऱ्यांनी, जो की ॲक्च्युली खूप मोठा नंबर आहे, पण UPA सरकारपेक्षा हाफ आहे, हा हाफपेक्षा कमी आहे. मग त्यामुळे जी पॉलिसी ऑफ डिफरन्स दिसते, जी इम्प्लिमेंटेशन दिसते ग्राउंडवर, ती मोदी सरकारच्या कार्यकाळात जास्त झालेली दिसते. जे काही किसान निधी, सन्मान निधी आहे किंवा जे direct bank transfer, cash transfer जे करायचं स्कीम्स आहेत, त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालेला दिसतो. इवन जी अमाऊंट आहे तो खूप कमी असते, पण त्याचा कुठे ना कुठे शेतकऱ्यांना फायदा झाला आहे आणि त्यात सुसाईड रेटमध्ये आपल्याला ते कमी झालेलं दिसतंय. कारण UPAच्या काळात जेव्हा Sharad Pawar कृषीमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा रेट डायरेक्टली डबल गेलेला आहे, जवळजवळ 30,000च्या आसपास, जो की खूप मोठा आकडा आहे. केवळ विचार करून बघा, जर MSP double झाली, अगर तुम्ही कर्जमाफी करताय, जर आपलं निर्यात डबल झालं आहे, मग शेतकऱ्यांचं सुसाईड रेट का वाढत चाललं आहे? इव्हन महाराष्ट्राचा डेटा आपण जर बघाल तर 2004 ते 14 या काळात फक्त महाराष्ट्रात या 10 वर्षामध्ये 60,750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. इव्हन फक्त 2013 या एका वर्षात म्हणतोय मी, एका वर्षात विदर्भाच्या या रिजनमध्ये 3,146 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली. 3,146, खूप मोठा आकडा आहे मित्रांनो, खूप मोठा आकडा आहे. आणि एखाद्या रिजनमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत असतील तर विचार करा की किती गंभीर परिस्थिती आहे. कारण कितीतरी नंबर्स ऑफ सुसाईड जे आहेत ते रेकॉर्ड पण नाही आहे त्याच्यात. हा डेटा गव्हर्नमेंटचा डेटा आहे आणि हा ऑफिशियल आपल्याला नाही म्हणू शकत. कितीतरी डेटा हा एक्झिक्युटेड असतो, फेक डेटा असतोय, गव्हर्नमेंट डेटा. त्यात ह्याच्यात किती म्हणजे काय म्हणू आपण ह्याला, किती मालफंक्शन असेल डेटामध्ये आपण एक्सपेक्ट पण करू शकत नाही. ह्याच्यापेक्षा अनेक नंबर जो आहे हा मोठा जाऊ शकतो, हा आकडा अत्यंत जास्त असू शकतो, ह्याची अपेक्षा पण आपण नाही करू शकत. आणि त्यानंतर जे काही जे शुगरचं प्राईज आहे किंवा डाळीची जी किंमत आहे ती 2010च्या आसपास डबल झाली होती आणि कांद्याची प्राईससुद्धा डबल झालेली होती. त्यामुळे महागाईचं जे मार आहे ती मिडल क्लास जो व्यक्ती आहे त्याला फार बसत होतं. आणि 2010मध्ये शरद पवारांनी एक स्टेटमेंट पण दिलं होतं जे की फार विचित्र होतं. म्हणजे शरद पवारांकडून या वक्तव्याची अपेक्षा नव्हती. त्यांनी म्हटलेलं होतं की ज़्यादा कीमतें किसानों के फायदे के लिए है. म्हणजे जर पिकांचा भाव वाढेल, लोक जर जास्त किमतीत भाजीपाला, फळं किंवा इतर गोष्टी विकत घेतील तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. ह्याचं लॉजिक मला कळालं नाही यार. म्हणजे जर मार्केटमध्ये एखाद्या म्हणजे वस्तूची किंमत वाढते, एखाद्या डाळीची म्हणा, तांदळाची म्हणा किंवा कशाचीही किंमत वाढते, तर त्याचा फायदा त्या व्यापाऱ्याला होणार आहे ज्यांनी ते होल्ड केलेलं आहे प्रोडक्शन, ज्यांनी साठवून ठेवलेलं आहे आणि प्राईज वाढल्यावर तो त्या जास्त किमतीत आपला माल विकणार आहे. यात शेतकऱ्याचा काय फायदा? कारण व्यापाऱ्याने तर ऑलरेडी शेतकऱ्याकडून विकत घेतलेलं आहे कमी किमतीत, फायदा होणार आहे तो व्यापाऱ्याचा. Sharad Pawar काय लॉजिक लावत होते ह्याच्यात मला तरी कळत नाही किंवा माझी बुद्धी कमी असेल जे मला कळत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कळत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगा की मार्केटमध्ये किंमत वाढल्यानं शेतकऱ्यांना कसा फायदा होतो. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही बघाल तर राष्ट्रीय फळबाग कार्यक्रमामध्ये फळ उत्पादन डबल झालेलं आहे शरद पवारांच्या कार्यकाळामध्ये. परत भाजीपालामध्ये डबल झालेलं आहे, तांदूळ निर्यात डबल झालेलं आहे, शेतमाल निर्यात डबल झालेली आहे, कापूस निर्यात डबल झालेला आहे. इवन ट्रॅक्टरची जी खप आहे ती त्यात पण 600% वाढ शरद पवारांच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे.
पण या सगळ्याचा बेनिफिट जो आहे तो स्मॉल जे छोटे शेतकरी असतात त्यांना झालेला दिसत नाही. मेजॉरिटी न्यूज रिपोर्ट्स हे सांगतात की शरद पवारांनी जे काही काम केलं त्याचा केवळ आणि केवळ पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, Maharashtra, Karnataka, Odisha and even eastern states जे काही मोठे शेतकरी आहेत, जे कोणी जमीनदार लोक आहेत ना, त्यांना जास्त झालेला आहे. जे छोटे शेतकरी आहेत ते आपल्याच कष्टामध्ये UPA काळात म्हणजे त्यांचं कसं बसं चाललेलं होतं आणि ज्यांनी हार मानली त्यांनी शेवटीच आत्महत्या केलेली आणि त्याचा डेटा मी तुम्हाला दिलेला आहे. ती डायरेक्टली डबल आत्महत्याचा रेट शरद पवारांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे जेव्हा ते कृषीमंत्री होते तेव्हा झालेला आहे आणि त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करण्यात Sharad Pawar पूर्णतः फेल झालेले आहेत. इवन महाराष्ट्रात तुम्ही बघाल तर जे काही सहकार ह्याच्यामध्ये साखर कारखाने वगैरे आहेत त्यांना जे काही लोन माफी, कर्जमाफी दिलेली आहे, ज्यांना मनी प्रोव्हाइड केलेला गेलेला आहे केंद्र सरकारकडून, ते पण स्पेसिफिकली मेजॉरिटी असे कारखाने आहेत जे शरद पवारांच्या जे काही सेनापती आहेत किंवा जे जिल्ह्यात जे मोठे नेते शरद पवारांशी निगडीत त्यांच्या कारखान्याला जास्त पैसा भेटलेला आहे हे डेटा सांगतोय. त्यामुळे शरद पवारांचा फॉर्म्युला एकदम सिम्पल दिसतोय या पूर्ण टाईममध्ये की मी त्याच एरियामध्ये जास्त फोकस करणार आहे जिथे मला वोट भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण विदर्भात काहीच काम नाही, मराठवाड्यात काहीच काम नाही, वेस्टर्न महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम दिसतोय तो पण स्पेसिफिकली त्याच रिजनमध्ये जिथे शरद पवारांचं वोट बँक आहे, शरद पवारांची पार्टी स्ट्रॉंग आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही भागात महाराष्ट्राच्या काम दिसत नाही. त्यामुळे शरद पवारांची लेगसी ॲज अ कृषीमंत्री केवळ आणि केवळ डाऊट जे आहे ते समोर आणते आणि अनेक प्रश्न आपल्यासमोर येतात ज्याचे उत्तर सहजा भेटत नाहीत. कारण मोस्ट ऑफ the commercial मीडियाने केवळ आणि केवळ शरद पवारांची तारीफ केलेली आहे, प्रशंसा केलेली आहे की शरद पवारांनी कृषीमंत्री असताना भारताचं जे ॲग्रिकल्चर इंडस्ट्री आहे त्यात रेव्होल्युशन आणलं. ह्याच्याबद्दल डेटा देताना केवळ ते हे सिम्पल सांगतात की MSP double झाली, निर्यात डबल झाली, ट्रॅक्टरची खपत डबल झाली. पण ॲक्च्युली ह्याचा स्मॉल जे छोटे स्मॉल फार्मर्स आहेत, छोटे शेतकरी आहेत, त्यांना किती बेनिफिट झाला ह्याचा डेटा एकही मीडिया हाऊसने एकाही आर्टिकलमध्ये दिलेला नाही आहे. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल तर एकाही मीडिया हाऊसनं बोललेलं नाही, एकाही नाही. कशा प्रकारे हा डबल रेट झाला आणि का Sharad Pawar किंवा त्यांची UPA सरकार ह्याला कंट्रोल करू शकली नाही, का लगेच मोदी सरकार आल्यावर त्याचा रेट डायरेक्टली हाफ होतो आणि इवन अटल बिहारी वाजपेयी असताना तो हाफ होता, UPA काळातच तो डबल का होतो, यावर कारण, यावर उत्तर अजूनही शरद पवारांकडून आलेलं नाही आहे. आणि इवन जे मीडिया हाऊसेस आहेत, जे काही शरद पवारांच्या मागे फिरत असताना तारीफ करत असतात, त्यांनी सुद्धा या पॉईंटवर अजूनपर्यंत डिस्कस केलेलं नाही आहे, याचं उत्तर आपल्यासमोर नाही आहे.
त्यामुळे मित्रांनो, Sharad Pawar ॲज अ कृषीमंत्री कसे राहिले यावर अनेक प्रश्नचिन्ह आहेत. मी त्यांना सक्सेसफुलसुद्धा म्हणणार नाही किंवा डायरेक्टली फेलियरसुद्धा म्हणणार नाही. तुमचे मतं याबद्दल काय आहेत ते कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर कळवा आणि याबद्दलचे जे काही तुमच्याकडे जर एक्स्ट्रा डेटा असेल तर माझ्यासोबत जरूर शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.